नवरात्रीत चप्पल न घालण्याचं काय आहे नेमकं कारण, जाणून घ्या. यावर्षी शारदीय नवरात्रीचे नऊ दिवस पूर्ण होणं विशेष फलदायी मानलं जात आहे. शारदीय नवरात्रीचं महत्त्व सतयुगापासून चालत आलं आहे. मार्कंडेय पुराणात दुर्गा सप्तशतीच्या माध्यमातून देवीचं महात्म्य प्रकट झालं आहे. शुंभ, निशुंभ आणि महिषासूर या सुडबुद्धीच्या राक्षसाच्या जन्मामुळे देव दुःखी झाल्याचं वर्णन आहे. सर्वांनी मिळून सर्व मानसिक शक्तीनं महामायेची स्तुती केली, तेव्हा देवीनं वरदान दिलं आणि देवांना म्हणाली, भिऊ नका, मी अनंतकाळात प्रकट होऊन अतुलनीय पराक्रमी राक्षसांचा वध करीन आणि तुमचे दुःख दूर करीन. माझ्या आनंदासाठी तुम्ही अश्विन शुक्ल प्रतिपदेपासून घटस्थापना करून नवमीपर्यंत माझी पूजा करावी. याच आधारावर देवीचा नवरात्रीचा उत्सव अनादी काळापासून चालत आला आहे. हे व्रत नवरात्रीपर्यंत चालत असल्यानं या व्रताला नवरात्री असं नाव पडलं. का चालतात अनवाणी? नवरात्रीच्या आधी पावसाळा संपून शरद ऋतू सुरू होतो असे म्हणतात. हा ऋतू खूप उष्ण किंवा थंडही नाही. सूर्यकिरणांपासून जास्तीत जास्त व्हिटॅमिन डी मिळवण्याचा हा ऋतू आहे. त्यामुळे या काळात अनवाणी राहणे फायदेशीर मानले जाते. असे मानले जाते की या काळात पृथ्वी थोडीशी उबदार होते. अनवाणी चालल्याने तिची उष्णता शरीरात सहज पोहोचते. पावसाळ्यात शरीरात सर्दी, खोकल्याचा त्रास वाढण्याची शक्यता असते. पायातून होणारी ही उष्णता शरीराचे तापमान संतुलित ठेवते आणि शरीरातील थंडी कमी करून उष्णता वाढवते. सर्व अवयवांवर सकारात्मक परिणाम. अनवाणी चालण्याने पायांच्या माध्यमातून ॲक्युप्रेशर थेरपी मिळते असेही म्हटले जाते. शूजशिवाय चालण्याने बोटांच्या नसांवर दबाव येतो, ज्यामुळे त्यांच्यातील रक्तप्रवाह वाढतो आणि अडथळे दूर होतात. शरीराचे सर्व अवयव आपल्या हाताच्या आणि पायाच्या नसाशी जोडलेले असतात. त्यांना ॲक्युप्रेशर पॉइंट्स म्हणतात. या पॉइंट्सना ॲक्युप्रेशर पॉइंट्स म्हणतात, ज्याच्या दाबाचा शरीराच्या सर्व अवयवांवर सकारात्मक परिणाम होतो. सतत नऊ दिवस अनवाणी राहिल्यास शरीराला संपूर्ण ॲक्युप्रेशर थेरपी मिळते, ज्यामुळे शरीर दीर्घकाळ निरोगी राहते.